मराठी अर्थशास्त्र परिषद ही अर्थशास्त्र ज्ञान मराठी भाषेतून जनमानसात घेऊन जाण्याच्या दृष्टीने मागील सत्तेचाळीस वर्षांपासून अविरतपणे कार्यरत आहे. हे कार्य करत असताना महाराष्ट्रातील विविध शहरात दरवर्षी अधिवेशन भरवले जाते. परिषदेच्या वतीने विविध उपक्रमाचे आयोजनही केले जाते. याच परिषदेला प्रोत्साहन मिळावे याकरिता लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी मराठी अर्थशास्त्र परिषदेला वीस लाखांची अर्थसहाय्य केले आहे. बुधवारी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी वीस लाखाचा धनादेश मराठी अर्थशास्त्र परिषदेला सुपूर्द केला. यावेळी परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अनिल कुमार वावरे, कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अविनाश निकम, खजिनदार डॉक्टर मारुती तेगमपुरे, परिषदेचे कार्यकारी मंडळाचे सदस्य डॉक्टर बाळासाहेब पाटील, डॉक्टर संजय धोंडे, प्राध्यापक काकासाहेब ढवळे यांच्यासह प्रमुख मान्यवर उपस्थित होते. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मातोश्री भागुबाई चांगू ठाकूर यांच्या नावाने परिषदेकडून पारितोषिके आणि व्याख्यानमाला चालवण्याच्या सहाय्यतेतून भरीव निधी परिषदेला देण्यात आला आहे, अशी माहिती परिषदेचे खजिनदार डॉक्टर मारुती तेगमपुरे यांनी दिली आहे. तसेच त्यांनी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांचे आभार व्यक्त केले आहे.
आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांनी अत्यंत मोलाची देणगी आमच्या परिषदेला देऊन परिषदेला आर्थिकदृष्ट्या पण भक्कम करण्याचं काम केलेलं आहे. या त्यांच्या योगदानातून सबंध महाराष्ट्रभर महाराष्ट्रातल्या सर्व विद्यापीठांमध्ये त्यांच्या मातोश्रींच्या नावानं आम्ही एक व्याख्यानमाला प्रत्येक वर्षी विविध विद्यापीठामध्ये राबवणार आहोत. त्याचबरोबर अधिवेशनामध्ये सादर होणारे जे शोधनिबंध आहेत विद्यार्थी आणि प्राध्यापक यांच्याकडून, यापैकी महिला विद्यार्थिनी किंवा प्राध्यापक यांना एक पारितोषिक आणि त्याचबरोबर पुरुष या विद्यार्थी किंवा प्राध्यापक यांना एक पारितोषिक, अशी दोन पारितोषिकं आम्ही देणार आहोत. त्याशिवाय अर्थसंवाद हे आमच्या परिषदेचं मुखपृष्ठ आहे. या मुखपृष्ठामध्ये आम्ही दरवर्षी त्यांच्या मातोश्री साहेबांच्या मातोश्रींचा फोटो सातत्याने त्यांचं स्मरण म्हणून आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. साहेबांचा आशीर्वाद असाच आमच्या परिषदेच्या पाठीमागे राहावा हीच परिषदेच्या वतीने त्यांना विनंती आणि त्यांना धन्यवाद.